चला, का सांगू रे दादा, एक नंबरचा गरीब माणूस आहो. गरीब तर आहो आहो, पण अडाणी आहो. शिक्षण पाणी काहीच नाही. लहानपणी बापाले पाहिलो नाही. फक्त मा आहे, कशी मजुरी करते ना, मा पोटपाणी चालवते. मी शिक्षणच नाही माझ्या, झोपडपट्टीत राहणे आहे. लिहिता नाही येत, वाचता नाही येत, तर कोणी दुकानदार ना कोणी कंपनीवाला मला कामावर ठेवत नाही. पण एक फुकट काम करतो बिन पैशाचा, तो म्हणजे कान खोरण्याचा. बस स्टँडवर जातो, तहसील कार्यालयात जातो, जेथे जास्त लोक राहतात तेथे जातो, कान खोरतो. 50-100 रुपये झाले तर कसाही आपला आंबील चटणी करत राहतो. पण 8 दिवस झाले धंद्यावर काही गेलो नाही. 15 दिवस झाले नुसते मंडई पाहता हो. माझ्या घरची माई मा म्हणे, दादा म्हणे, कंट्रोल आला म्हणे, एकही पैसे नाहीत म्हणे, तू धंद्यावर जा आणि पैसे घेऊन ये 100-200 रुपये, तर तांदूळ राहतील. आज वेळ झाली, लवकर जाऊन पाहतो बस स्टँडवर, मा ड्रायव्हर वाट पाहत असतो. अरे कामावर जायला
उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. कामावर जायला उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
हा भाई, बस स्टँड आला, एक ड्रायव्हर नाही, एक कंड्रायव्हर नाही दिसत. रोजही मला आवाज मारे, "ए, कान खोरनेवाला, ये ना कान साफ करू दे." अशी गर्दी राहायची. आज एकही नाही दिसून राहिले. म्हणजे उपोषणावर तर नाही बसलंय म्हणतो. तिकडे जाऊन पाहतो पंचायत समितीकडे, तिकडे असतील काही गिराईक, वाट पाहत.
काय सांगू बाई, 5 वर्षाचा जमाना झाला, नवऱ्याचं एकही दिवस सुख पाहिलं नाही. आला, दारू पिऊन आला का मार मार मारतो मला. काय करू, मी कंटाळून गेली. असं वाटते, असं वाटते जाऊन सगळं एखाद्या हिरीमध्ये लवून जावं आणि आत्महत्या करावं. परंतु नंतर मला माझा विचार येते माझ्या मुलाबाळांचा. मी जर मरून जाईन तर माझ्या मुलाबाळांचं काय होणार? एक काम करते, एक काम करते, नागपूरला जाते 4 दिवसासाठी आणि राग शांत झाला की मग वापस येऊन जाते. काय सांगू ताई तुम्हाला, खूपच माझा नवरा बेवडा आहे. येते आणि बद बद मारते, जाते आणि जाते.
चला, देवाचे नामस्मरण करते जाता जाता. चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
हरीच्या बोटाला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
चला, बस स्टँड पूर्ण चेक केलो, तहसील कार्यालयाजवळ गेलो, पंचायत समिती जवळ गेलो, पण आज झाला का म्हणतो अजी नाही होय भाऊ, माय बोहनी, उपाशी रावाची वेळ आली. मा दोस्त म्हणे, अबे म्हणे, श्रीकांत म्हणे, मणिपूरले नंबर परफेक्ट आहे म्हणे, त्या म्हणे 55 रुपये आण. इकडे बोहनी ना होऊन राहिली तर कोणच्या नंबर लावजी? तिकडे घरी माय मा वाट पाहते कशा 200 आणजो तर कंट्रोल सोडून तो उद्या भात रांधून देईल. उपाशी रावाची वेळ आली, तरी जाऊनच पाहतो, भुलले भटकले कोणी असतील, 5-50 रुपये झाले ते घेऊन सीधा घरी परतो. बस सकाळी धंद्यावर निघलो दादा, बस स्टँड पासून पाहून राहिलो सकाळपासून, हे एक नवीन बाई येते उभी दिसते. म्हणजे आहे तर आहे तर मोठी चांगल्या घरची पाटलीनच आहे बाबा. हे पाटील मोठ्या घरची असल, हिच्या अंगावर पुरा सोना नाना, एवढी मोठी बॅग आहे, किती पैसे पाणी असतील. हिच्या कधी सोना नाना माया हातात जर भेटला तर लाख 2 लाखाची कमाई होते. कोण हा कान खोरत राहील जी, रोजे कान साफ करू का, कान साफ करू का, बहीण 10 रुपये 20 रुपये देतात. मा सपना आहे लहानपणापासून का आपण ऑटो चालवा, पण ऑटो चालवासाठी लाख 2 रुपये लागतात ना, आपली अवकातच नाही आहे. माय माय ना देऊ सके, पण आपला काम होऊ शकते. जर हे बाईले पटवलो मी ना, हिच्या तर कोणी दिसून नाही राहिले, भुलली भटकली दिसते नागपुरात. हिचा पुरा सोना नाना लुटतो, लाख 2 लाख रुपये झाले की ऑटो घेतो, हिला खेदाडून देतो. बोलून पाहतो, आमची नवीनच आहे. ए बाई, ए बाई. ए, कोणतंच नाही.
काय झालं जी? कशाला आवाज दिला मला?
कशाला आवाज दिला म्हणजे, मी तुला एक गोष्ट विचारतो.
कोणती?
मी सकाळपासून धंद्यावर निघालो आपल्या.
हा.
तू सकाळपासून ह्या बस स्टँडवर का करून राहिली?
अजी, तुम्हाला काय सांगू?
काय सांगतस?
मी आहे ना, मी आपल्या जीवनाला त्रासून सणाने इकडे बस स्टॉपवर आली आहे. माझा कानी कोणी रिश्तेदार नाही राहत, कोणीच नाही राहत.
हो.
एखादी हॉटेल असेल, तिथे जाऊन सणाने मुक्काम करणार आहे मी.
हाटलात मुक्काम करता?
हो.
ह्या नागपुरात कोणी राहत नाही?
नाही ना.
तू सकाळपासून या बस स्टँडवर वाट कोणाची पाहून राहिलीस?
मी कोणाची वाट पाहून नाही राहिली.
हा.
मी त्रासून सणाने आली.
हा. एवढा त्रास आला तुला?
हो, माझ्या नवऱ्याचा मोठा त्रास.
हा.
माझ्या नवऱ्याची अक्कल आहे ना, घुटण्यामध्ये आली, लुप लुप करते त्याची घुटना.
नाही, घुटण्यात नाहीये.
हा.
थोडीशी वरत असेल घुटण्याच्या.
नाही.
हा, तर तुझा नवरा तुला त्रास देते, म्हणून तू घर सोडून येते परत आलीस, नाही का?
हा. हो.
बाई, तुला समजावून सांगतो.
हो.
तू जेथे उभी आहेस नाही का, हा बस स्टँड, हा नागपूरचा बस स्टँड मोठा खराब आहे.
हा. अच्छा, हो का?
हो, हा नरकपूर हो नरकपूर. हा नरकपूर हो नरकपूर.
माय, नागपूरले नरकपूर म्हणता का तुम्ही?
बाबा, याच्या घटना तुला माहित नाही आहे, ते का का घडते तर.
काय काय घडलं?
तू सकाळपासून येते उभी आहेस मस्त डेअरिंग ना, तुला काहीच नाही माहित?
नाही बापा, मला काहीच नाही माहित.
कालचा पेपर वाचलीस का?
नाही.
काहीच नाही वाचलीस?
अहो.
हो, येते या खांब्याजवळ. होय.
हात नाही लावायचा, don't touch me.
दोन नाही, तीन टच करीन. मा वाटेले नको जाऊ. तर माहित आहे का, काल एक बाई होती, येती येती ह्या खांब्याले
टेकून.
टेकून बसली होती.
हा.
न कशी करे माहित आहे का?
कशी करे?
अशी, अशी, अशी खाजवे, अशी अशी बुवा मारेन पटणे खाय.
माय, म्हणजे ती पागल होती का?
पागल होती का का होती तर माहित नाही, मी दुरूनच आपल्या गिरायकाचा कान साफ करत होतो.
हा.
ते कान साफ करून एक नजर तिच्याकडे, का करतात म्हणून.
मा?
आले हे रिक्षेवाले, ऑटोवाले एक नंबरचे बदमाश.
अगी माय, काय झालं मग?
मग का झाला, तिकडून आले दोन तीन रिक्षेवाले.
हो.
त्या बाईले उचलला, सीधा रिक्षात मांडला आणि जे घेऊन पळाले, तर मग काल मला सकाळी दिसली.
अगी माय.
हा?
म्हणजे हे जागा चांगली नाही आहे.
चांगली नाही, येते चोर लुचे लफंगे लोक राहतात. तू एवढी चांगली देखणी बायको आहेस, जशी लागली आमची गौतमी पाटील. का पेट्टा माल आहे जी.
ए!
ओय!
गौतमी पाटील म्हणतात का मला?
काहून?
मी काय नाचणेवाली दिसते का तुला?
नाही, नाचणेवाली नाही.
मी एक नाही का, चांगल्या घरची मुलगी आहे.
हा. तू चांगल्या घरची मुलगी नाही आहेस, तू एका नवऱ्याची बायको आहेस.
हो, तर चांगल्या नवऱ्याची बायको नाही.
हा, म्हणूनच सोडून आलीस. मी का म्हणतो, तू येती राहू नको, नाही तर तुझी मोठी फजिती होईल.
मग होजी भाऊ, मग आसपास कोई ओये वगैरे आहे का?
हा? हा, तर तुला सांगतो, जर तू येती संध्याकाळवरी राहिली, अजून दोन तीन ऑटोवाले येतील आणि चांगला चिकन माल भेटला म्हणतील ना, घेऊन पळतील.
अगी माय.
तुला रातभर घरी ठेवतील आणि तू आऊनचार पाहुणचार करतील ना, सकाळी आणून ठेवतील.
नाही बापा, मला आऊनचार पाहुणचार नाही पाहिजे.
नाही पाहिजे ना?
कसं करू जी भाऊ?
हा, कसा करू जी भाऊ? थांब घडीभर. हे भाऊ भाऊ म्हणते भाऊ, हे माझ्या हातात येईल. हिच्या अंगावरचा सोना नाना इले घरी नेतो. चांगला बाई बाई म्हणू म्हणू घरी नेतो ना, पुरा सोना नाना, हिचे कपडे लत्ते पुरे उतरून इले खेचून देतो. पटली आता ओपन टाकून पाहतो, कलो झाला हातात. ए, मी का म्हणतो?
काय म्हणता?
तुला तू इज्जत, तुझा जीव प्यारा आहे ना?
हो ना जी.
तर चल माय.
ओळख नाही, पहिचान नाही.
हा.
आणि मला कशाला ओढत नेत आहे?
अरे येथून हा.
हात नाही लावायचा मला.
अरे बापा रे, त्यांच्या मर्द्यात दिसते का हा? अंगावर धावू धावू येते. अरे मी म्हणत होतो का येते चोर लुच्चे लपंग्यापासून तू इज्जत वाचवासाठी माझ्या घरी चल, माझ्या रूमवर.
मी स्वतः सक्षम आहे आपली इज्जत वाचवायला.
असं का?
मग?
मग बोंबलजो नको.
जसा दिसते जसा टेंबळ नाक्या.
असं का?
कान खोरण्या. मला तर वाटते कान खोरण्याच होय.
या बहीण, अशी बाई कधी मला भेटली की नाही दादा, तर मी तर आमदार बनल्याशिवाय राहू नाही का. पटवून तर पाहतो. ऐ! दोन शब्द प्रेमाचे बोल माझ्यासोबत.
मी काय म्हटलं?
का म्हणते?
दुरून बोल जे काय बोलायचं आहे.
हा.
माझ्या अंगाला हात लावला का नाही, ते एक मारीन ना तिकडे उपडा तिपडा पाडीन.
तुझ्या अंगाला हात ना लावू, मी दुरूनच बोलतो. मी जे बोलतो ते फक्त ऐक. आणि मा ऐकशील तर फायद्यात राहशील, नाही तर तू गेलीस कामातून.
तू पण दुरून बोलशील ना तर फायद्यात राहील.
कि तू बन जाएगी मेरी तो मैं बनूंगा तेरा, कि तू बन जाएगी मेरी तो मैं बनूंगा तेरा, तू बन जाएगी मेरी तो मैं बनूंगा तेरा, तू शम्मा है मेरी, मैं हूँ परवाना तेरा.
अगी माय.
ऐसा भटकना अच्छा नहीं है गोरी, तू मांग में सिंदूर भर ले, अरे मेरे जैसे का हाथ पकड़ ले और शादी मुझसे कर ले. राणी बनवून देईन, राणी.
अरे भाड्या, तुला समजत नाही, मंगळसूत्र दिसत नाही, मी काय कुवारी आहे का तुझ्यावानी?
मले भाड्या म्हणते का काय? ए भाडे!
ए, तोंड सांभाळून बोल, नाही हे जीभ आहे ना, अशी फाटलं उपडी.
अहो राणी बनवून ठेवीन राणी, तर ऊन वारा पाऊस तुला लागू देणार नाही, एवढी काळजी घे.
भिकारड्या, पहिला आपली शकल तर पाय, राणी बनवायला चालला.
म्हणून मी का म्हणतो आहे,
अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा, कुदरत ने बनाया होगा। ओहो, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे।
मेरे यार.
भाड्याचा बैल, शरम नाही वाटत त्याले? माझ्या इज्जतीवर हात टाकते.
हा, होय भाऊ, हा भंडारा जिल्ह्यातला मर्द हो. ते एवढा कटोराभर भात खाते, म्हणजे ताकदीनं चेंडवासारखी फेकलं. काय हरकत नाही, माझ्यापेक्षा जास्त ताकद आहे ना तुला. अहो, तर परशील तर कोठी परशील. हा पुरा एरिया माय, पुरे ऑटोवाले, रिक्षेवाले, पुरे चोर लुचे लपंगे माय दोस्त होत. कोठी परशील? आणि तू परलीस ना, मा हातात जर ना आली तर तुझी दवाई माझ्याजवळ आहे. तू नाही चांगला मंजा घोटून दिलो तर मी नावाचा नाही. तू बाई आहेस ना, तर माई एक बाई आहे, माई एक सखी आहे. तिले भिडवतो हिच्या मांग, इले आपल्या रूमवर आणा लावतो आणि हिच्या पुरा सोना उतरवतो. कोठी परशील बा तू नागपूर सोडून? अरे आजच माझा झाला पगार, आजच माझा झाला पगार, नको रुपये नको उधार, गोष्ट पटली चटकन उठली, गोष्ट पटली चटकन उठली, बाजू इथं वाटली. जवा राती या अंटीची, जवा राती या अंटीची, जवा घंटी मी वाजवली, जवा राती या अंटीची, जवा घंटी मी वाजवली. जवा राती या अंटीची, जवा घंटी मी वाजवली, जवा राती या अंटीची, जवा घंटी मी वाजवली. हा भैमा, पुष्कळ दिवसातून आलो भाऊ ह्या कलीकड. हिनं जईपासून धंदा चालू केला नाही, आजकाल माझ्या संग बोले नाही ना मले भेटे नाही. पा हिच्या घरी आलो, पुरा दरवाजा बंद. कोणी धसली म्हणतोय. कले, ए कले, अव कले वो, अव बाहेर तर ये. अव मी हो ना, अव मी हो बाब्या, बाब्या.
Oh my God, Bobby.
अव तू नाक दांडा नको बजव, मॅ मॅ मॅट करतस.
बॉबी, इतने दिन बाद कैसे आया तू?
बा तू हे धंदे करता करता इंग्लिश कधीपासून शिकलीस वा?
अभी मेरे पास क्लाइंट आते हैं ना अच्छे अच्छे.
तुझ्याजवळ?
हा.
तुझ्याजवळ क्लायंट येतस?
हो.
कायसाठी?
कायसाठी म्हणजे?
हा, तू कोणता काम करतस?
मी?
हा.
मी डान्स काम करते.
तू डान्स काम करतस?
हा.
आणि हे इंग्लिश कुठून शिकून आलीस तू?
मी आली रशियन मधून.
हे रशियन मधून दिसते का गा? हे नागपूरच्या महाराज बाग मधून आली आहे.
पर आज तुझे कोना कोई काम गिराऊंगा जरूर, तू इसलिए आया मेरे पास.
कले खरी बोललीस. आज तुझ्यासोबत काम पडला. 2 दिवस झाले सारखे माझ्या स्वप्नामध्ये येऊन राहिलीस तू.
मी?
पुराणी मैत्री, पुराणी दोस्ती विसरलीस का? रोजही मी तुझ्या घरी येऊ, मग तू मले देते लाल लाल चिकन चिकन.
काय?
काय भुललीस का आता काय? काहून तुझे जास्त क्लायंट वाढले म्हणून हो का? का देत होतीस माहित आहे का?
काय?
अव कले वकले.
काय देऊ तुले?
कले वकले.
काय देऊ तुले?
अव दे नव मले.
काय?
अव जरासी सुपारी.
सुपारी?
अव जरासी सुपारी.
तुझ्या गुलाबी गालाची पप्पी घेईन दुपारी. तुझ्या गुलाबी गालाची पप्पी घेईन दुपारी.
काहून नाटीवाडी फडकली का?
बैठेली. बाई, मी माहित आहे का? आज तुझे नसीब उजळले चांगले.
काहून?
खुशीची गोष्ट घेऊन आलो होतो तुझ्याजवळ.
कोणती?
कोणती म्हणतस? हे खुशीची गोष्ट, हे दोघे जण हे 10, 20, 5, 50 रुपयासाठी कुठपर्यंत काम करू ना आपण?
बरोबर आहे.
अरे लाख 2 लाखाचा माल आपल्या हातात भेटला.
हो.
अरे लॅटरी लागली, लॅटरी आपल्याला.
लॅटरी नाही म्हणत त्याला, लॉटरी.
हो, तर मी अडाणी माणूस कायले काय म्हणू?
लॅटरी.
हा, तर ते लॅटरी लागली आपल्याला. लाख 2 लाख रुपये येतील, 1 लाख तुले होतील, 1 लाख मले होतील, अर्धा सोना तुले होईल ना अर्धा सोना मले होईल.
कसं कसं?
कसं कसं म्हणजे तुला सांगू का?
सांग.
मी सकाळी धंद्यावर निघालो.
हा.
आपल्या खोरावच्या.
कायचा?
कान फोराच्या. तर त्या बस स्टँडवर एक बाई दिसली मला.
बाई दिसली?
चांगली पाटली ना पाटली.
पाटली नाही.
मोठ्या घरची दिसली चांगली.
हो का रे?
तिच्या नाकात, कानात, हातात, गळ्यात पुरा सोनाच सोना आहे.
होय ना.
हो, तर एक काम करू.
कोणता?
मी नशीब अजमावून पाहिलो, पण लंगीनं धरलं ना मला चेंडवासारखा फेकून दिलं.
बरोबर आहे.
हा.
तू आहेस तसा.
मी आहोत तसा. ते काय माझ्या हातात आली नाही. आता एक काम कर तू कले, तू धावत धावत जा बस स्टँडवर, ते तेथेच उभी असल तर तिले पटव पुटव कर, बाई ताई अशी म्हण, तिले आपल्या रूम मध्ये आण. मी त्या रूम मध्ये राहतो बसून.
ए.
हा.
मुझे तेरे तरफ से कुछ तो लगेगा फिर.
देतो ना अर्धा हिस्सा. बंपर.
ये दारू का बंपर.
हो, तो लागलाच ना.
देसी.
देसी आणीन, विदेशी आणीन, तू जो म्हणशील तो आणीन. सारे लोक सुधरले, पण तू नाही सुधरू शकत.
नहीं.
हा.
मेरा मकसद एकच है, दारू का बंपर.
अहो, बंपर बिंपर पाजतो, पण तुझी आदत खराब आहे ना.
कायची?
कायची म्हणजे जेती तेती पिऊन टाकते भाऊ ना, कोठी मुतून देते.
मुतून देते?
हो मग.
मी कधी मुतली?
हो, आपल्याच तोंडाने म्हणते मी कधी मुतली. काल कोण मुतली?
कुठं?
हा, बंडीत भरून आणावं लागलं इथे.
शी.
शी म्हणते, आपणच मुतते ना.
लहान आहे का मी?
ते एक काम कर, ते जाऊ दे त्या गोष्टी. आपला जर काम झाला तर एका बंपरची का गोष्ट करतस व? पुरी वाईन शॉपीने बियर बारच घेऊन देतो तुझ्या नावानं.
ठीक आहे.
हा, तर तू एक काम कर.
हो.
त्या पहिले बस स्टँडवर जा आणि तिले ताई बाई म्हण, बरोबर रूम मध्ये आण. मी रूम मध्ये बसला.
बरोबर, मी तिले